लोकसभेची निवडणूक उमऱ्यावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष मतदारसंघांची चाचपणी वेगानं सुरू त्यांनी केलेली आहे. मावळ मतदारसंघाबाबत मातोश्रीवर आज बैठक पार पडली. सध्या मावळचे खासदार असणारे श्रीरंग बारणे हे शिंदे गटात असल्यामुळे ठाकरेंकडून या ठिकाणी नव्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. या जागेसाठी Sharad Pawar गट सुद्धा आग्रही आहे. गेल्या वेळी राष्ट्रवादीकडून लढताना अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार याच मतदारसंघामधून त्यांचा दारुण पराभव झाला होता. मात्र यावेळी Mahavikas Aghadi जो उमेदवार देणार त्याला एकमतानं निवडून आणू अशी प्रतिक्रिया या बैठकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे सचिन अहिर यांनी दिली आहे.
आदरणीय उद्धवजींच्या माध्यमातून संजय राऊत साहेबांच्या पुढाकाराने मी असीन, आदित्य शिरोडकरजी असतील, या समवेत सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. पूर्ण निर्धाराने या लोकसभेचा उमेदवार भविष्यकाळामध्ये कोण आणणार असणार आहेत, काय असणार आहेत हे पक्षश्रेष्ठी ठरवतील, पण ही निवडून आणावी या भावनेतून आजची ही चर्चा झालेली आहे. अनेक उमेदवार पक्षातले पण आहेत, अनेक उमेदवार इतर पक्षातून पण येण्यासाठी इच्छुक आहेत. निश्चितपणे खात्री आहे की ती सीट जी आमची अधिकाराची आहे, आमचा अधिकार आहे त्याच्यामध्ये, आणि तो काही जरी झालं तरी ती सीट निवडून निश्चितपणे कार्यकर्त्यांच्या जीवावरती आम्ही आणू असा आत्मविश्वास आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींना देण्याचं काम मावळ लोकसभासाठी आम्ही देण्याचं काम केलेलं आहे.